लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
गोदा आरती करण्यावरून पुरोहित संघ आणि रामतीर्थ समितीमध्ये गेल्या अनेक दिवसांपासून सुरू असलेल्या वादाला आता वेगळंच वळण लागलंय. महापालिकेनं पूर्वीच पुरोहित संघाच्या ताब्यात असलेले वस्त्रांतरगृह थकबाकीमुळे ताब्यात घेण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. वस्त्रांतरगृह ताब्यात घेतल्यानंतर ते पाडण्याची तयारी मनपानं सुरू केली आहे. panchvati विभागीय कार्यालयानं तसा प्रस्ताव ताब्यात घेण्यासाठी मिळकत विभागाकडे पाठवला आहे. मनपाचे कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर रामकुंडाच्या बाजूला एकोणीसशे ब्याण्णव मध्ये वस्त्रांतरगृह बांधले. गोदावरीमध्ये स्नानासाठी आलेल्या महिलांना कपडे बदलण्याची सुविधा उपलब्ध होण्यासाठी वस्त्रांतरगृहाची उभारणी करण्यात आली होती. मात्र पुरोहित संघानं त्याचा ताबा घेतला. महापालिकेनं तीन वर्षांसाठी पुरोहित संघाला नाममात्र भाडेतत्वावर ते दिले होते. करारनामा तीस वर्षांपूर्वी संपुष्टात आला असून भाडं देखील थकलेलं आहे. मनपानं अनेकदा नोटीस बजावून देखील पुरोहित संघानं थकबाकी भरली नाही. गेल्या काही दिवसांपासून गोदा आरतीवरून वाद निर्माण झाल्यानंतर वस्त्रांतरगृह देखील आता चर्चेत आलेला आहे. करारनाम्यातील अटींवर शर्तींचा भंग झाल्याचं कारण सांगून महापालिकेच्या panchvati विभागीय कार्यालयानं संबंधित वास्तू ताब्यात घेण्याची कारवाई आता सुरू केलेली आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.